माळेगाव सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीची मतमोजणी चालू आहे आणि माझ्यासोबत Ranjan Taware आहेत. तावरे साहेब, खरं तर कोणत्या मुद्द्यावरून ही निवडणूक झाली? आता काउंटिंग देखील चालू आहे मतमोजणीची.
खऱ्या अर्थाने निवडणूक सहकार विरुद्ध खाजगीकरण याच्यामध्ये झालेली आहे आणि माळेगावचं सहकार टिकवण्यासाठी सभासद राजांनी त्या विचारानं मतदान केलेलं आहे. त्यामुळे
काय वाटतंय, निकाल काय अपेक्षित आहे?
या निवडणुकीमध्ये सहकार वाचवण्यासाठी, आपला प्रपंच सावरण्यासाठी आणि लक्ष्मीचं सहकाराचं मंदिर टिकवण्यासाठी सभासदांनी मतदान केलं आहे. आणि माळेगावचा स्वाभिमानी सभासद विचारपूर्वक निर्णय घेऊन त्याने 4-5 महिन्यापूर्वीच हा निर्णय केलेला आहे की गुरुशिष्याच्या जोडीच्या टीमला हा कारखाना यावेळेला ताब्यात द्यायचा आहे, जेणेकरून तो सहकार आणि आमचं मालकत्व शाबीत राहील, खाजगीकरणाकडे वाटचाल होणार नाही. हा विचारानं लोकांनी मतदान करण्याचा निर्णय घेतलेला आहे.
अजितदादा निवडणुकीच्या रिंगणात होते, त्यावरून काय निकाल येणं बाकी, पण चित्र काय वेगळं थोडंफार?
ते ब वर्गातनं निवडून आलेले आहेत, त्यांचं अभिनंदन. परंतु आत्तापर्यंतचा 6 निवडणुकीचा इतिहास आहे, ब वर्गाचा उमेदवार त्यांचाच निवडून येतो, त्याच्यामुळे त्याचं काही विशेष नाही आहे. त्यांच्या जागेवर कुणी सामान्य एखादा सभासद असता तर तो निवडून आला असता त्यांच्या गटाचा. त्याच्यामुळं त्या निकालाचा याच्यावर परिणाम असायचे काही कारण नाही.
त्याच्यामध्ये तुम्ही एक व्हिडिओ एक शेअर झाला फेसबुकवरून, एक बँक जे आहे ते 11पर्यंत चालू होती, हा तो नेमकं काय प्रकार आहे?
<coughs> पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक रात्री 11पर्यंत चालू होती. ते म्हणजे लक्ष्मी दर्शनाचा तो प्रयोग चालू होता. पाकिटं भरायचं काम आणि वेगळ्या गोष्टी तिथं चाललेल्या होत्या. वास्तविक रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाच्या नॉर्म्सप्रमाणे रात्री 11ला बँक कुठलीच चालू राहत नाही आणि विशेष म्हणजे चालू राहून त्या ठिकाणी माळेगाव कारखान्याच्या सभासदांच्या याद्या कॉम्प्युटरला पीसीला दिसत होत्या, तिथे याद्या दिसत होत्या, मैताच्या याद्या दिसल्या, बाकीच्या याद्या होत्या. मतदान करायचं, पेमेंट करायचं असं त्याच्यावर लिहिलेलं होतं आणि अधिकाऱ्यांच्याकडे याद्या होत्या, अधिकाऱ्यांची नावं होती. इरिगेशनच्या अधिकाऱ्यांनी एवढ्या 21 पाणी वापर संस्था बघाव्यात, BDOने एवढ्या बघाव्यात, दूध संघाने एवढ्या बघाव्यात, खरेदी संघाने एवढं बघावं, अशा प्रकारचा प्रयोजन त्या याद्यामध्ये दिसलं आणि सत्तेचा गैरवापर दिसला.
बऱ्याच लोकांच्या सभासदांच्या आम्ही प्रतिक्रिया देखील ऑनलाईनच्या माध्यमातून ऐकल्या. याच्यावर प्रति सभासद मतदाराला पैसे दिले गेल्याचा देखील आरोप जे आहे ते होतोय. किती प्रत्येक सभासदाला किती पैसे दिले अशी काही चर्चा वगैरे एकंदरीत तुम्हाला ऐकायला मिळाली?
कसं आहे, काही पाकिटात 10,000 घातलेत, काही 15,000 घातलेत आणि त्याच्यावर एक 50 रुपयाची नोट दिली. आमचं पॅनल निवडून तर आणखीन एवढेच देऊ तुम्हाला. अशा प्रकारचा लक्ष्मीचं दर्शन त्यांनी केलेलं आहे. काम चांगलं असेल, महाराष्ट्रातला उत्तम भाव असेल तर हे करायची गरज का वाटली?
आता खरं पाहिलं तर आपण लोकसभेची निवडणूक बघितली, विधानसभेची निवडणूक बघितली, थोडाफार का होईना जातीचा फॅक्टर चालला असं मतदार राजाकडूनच ऐकण्यात मिळालं. इथं काही तसा थोडाफार परिणाम वगैरे झाला?
कसं आहे, लक्ष्मी दर्शनामुळं हे घडतं आणि संबंधित सर्व समाजाचे लोक उभे आहेत, त्यामुळे काही गोष्टी पाहुणे रावळे मित्रमंडळी काही घडतं नाही, एवढं तेवढं क्रॉस वोटिंग होतं, होत नाही असं नाही काय, परंतु या ठिकाणी काही झालं तरी
जातीचा फॅक्टर वगैरे चालला नाही.
नाही, काही झालं तर या ठिकाणी आमच्या पॅनलचेच उमेदवार जास्तीचे निवडून येणार आणि आमचाच चेअरमन होणार.
दुसरीकडे पाहिलं गेलं तर थोडी 2 महिन्याखाली ही चालू चर्चा बघूत आपण, लक्ष्मण हाके आणि अजितदादा पवार मिटकरी असताना त्यांचं चांगलं चालू होतं, मीडियाच्या माध्यमातून आरोप प्रत्यारोप होत होते, याचा फायदा तुम्हाला काही होऊ शकतो?
कसं आहे, सहकारात लोक आपला स्वार्थ आपला प्रपंच बघतात. ही लढाई प्रपंचाची लढाई आहे आणि त्यामुळे निश्चितपणे प्रपंचाची लढाई जिंकण्याचं काम सामान्य शेतकरी करत असतो काय, आणि त्यामुळं मला विश्वास आहे आमचे लोक जास्ती निवडून येणार.
धन्यवाद तावरे साहेब. खरं पाहिलं तर आता मतमोजणी चालू आहे आणि या दरम्यान आलेल्या प्रतिक्रिया, मात्र आता आतुरता जी लागली आहे ती निकालाची सभासद मतदारांना लागली आहे. मात्र आणखीन काही वेगळे अपडेट्स या मतमोजणी दरम्यान मिळतील का हे पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सोबत सूर्य जुबडिया, बारामती.